पहिला सेमी सुटला हिंद केसरी मैदानातला पहिला सेमी आणि पहिल्या सेमीत एकूण 9 गाड्या, 9 गाड्याचा महासंग्राम चालू आहे. कारण लढत आहे, लढत मध्ये हिंद केसरीच्या किताबासाठी लढत आहे. 9 गाड्या आणि 9 गाड्यात लढत चालू. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी काटा लढत झाली. अहो पहिल्या सेमीत डोळ्याचं पारणं फिटलं, कारण मैदानात हिंद केसरीचं मैदान आहे आणि लढती आपण पाहायला मिळाल्या. एकूण 9 गाड्या पळाल्या आणि 9 गाड्यामध्ये या ठिकाणी लढत झाली. शेवटच्या क्षणाला 3 गाड्या या ठिकाणी अटीतटीची लढत झाली. निकाल गेला कॅमेरा खेळा. कोण झाला फायनल पात्र? निकाल घ्या हो पवन, आताचा परत एकदा निकाल स्क्रीनवर घ्या. हो चला मैदान मोकळं करा.
चला.